नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर तसेच रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा हिंदी केसरी सर्जा आणि वेगाचा बादशाह सुंदर. मित्रांनो, उद्याच्या सासवड मैदानात येतील की नाही? जर येत असल्यास कोणासंग पैरा आहे? तसेच मित्रांनो, मी आजच बुध गावात गेलो होतो, विठ्ठल नानांच्या गावी गेलो होतो. तिथे विठ्ठल नानांचे वडील होते, तसेच सर्जा होता, त्यांची मी भेट पण घेतली होती. काही कारणास्तव सुंदर आणि विठ्ठल नाना हे कलेढोणच्या यात्रेनिमित्त दर्शनासाठी गेले होते, म्हणून विठ्ठल नाना आणि सुंदर मला भेटलाच नाही. सर्जा भेटले आणि विठ्ठल नानांचे वडील भेटले. असो मित्रांनो, आता आपला मथुर, सुंदर आणि सर्जा नक्की उद्याच्या मैदानात पलतील की नाही? जर पलणार असल्यास कोणासंग पलणार आहे, ह्याचीच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. उद्या वार बुधवार, दिनांक 24 एप्रिल रोजी श्री कालभैरवनाथ चैत्री उत्सव मंडळ ट्रस्ट सासवड आयोजित यांनी ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आयोजित केलेलं आहे. मित्रांनो, या मैदानाचं ठिकाण आहे सासवड. तसेच बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 75, तृतीय 51, चतुर्थ 41, पंचमला 31 आणि षष्टमला 21, सप्तमला 11,000 अशी मित्रांनो बक्षिसं आहेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हवर होणार आहे. चला आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. आपला भारत केसरी मथुर उद्या पळणार की नाही? तर हो मित्रांनो, 100% उद्या भारत केसरी मथुर आपल्याला पलताना दिसणार आहे. जे महाराष्ट्रातील मथुरप्रेमी आहे, जे प्रतीक्षेत आहेत की मथुर कधी पळणार आहे, त्यांची प्रतीक्षा उद्या संपणार आहे. उद्या आपला मथुर सासवड मैदानात 100% पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा, तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा उद्याच्या मैदानात नाही पळणार. उद्याच्या मैदानात हिंदकेसरी सर्जा पलताना नाही दिसणार आहे. उद्या सर्जा आरामावर असणार आहे. तसेच मित्रांनो, वेगाचा बादशाह सुंदर, तर मित्रांनो, सुंदर उद्याच्या मैदानात सासवड मैदानात 100% पलताना दिसणार आहे. आता कोणासंग पळणार आहेत, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, उद्या भारत केसरी मथुर आणि सुंदर ही जोडी उद्या 100% पलताना दिसणार आहे. याआधी मित्रांनो, कडाव केसरी मैदानात बिंजोडला पळाली होती. तिथे मित्रांनो याच जोडीने गुलाल घेतला होता. त्याच्यानंतर पुन्हा एकदा हीच जोडी उद्या सासवडच्या मैदानात मथुर आणि सुंदर उद्या 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, या जोडीला नक्कीच चांगला गॅस आहे, कारण आपण बिंजोडला बघितलं असणार. त्याच्यानंतर तीन फेरीच्या मैदानात ही जोडी पहिल्यांदाच पळणार आहे. याआधी मथुर सर्जा अशी जोडी पळाली होती. त्यानंतर मथुर सुंदर ही जोडी तीन फेरीच्या मैदानात उद्या सासवड मैदानात पहिल्यांदाच पळणार आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की माझी नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे 25 तारखेला होणाऱ्या हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हे 100% मला माहिती आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.